आज भल्या भल्या सकाळी मी जेव्हा बाहेर आले ना, तर बघा किती मस्तपैकी तांबडं फुटलेलं आणि त्या तांबड्याची लालिमा साऱ्या पिकांवर कशी मायेसारखी पसरलेली आहे. काय चालू आहे तुमचं?
मला रात्रीची थंडी वाजते ना, म्हणून ही आजीची गोदडी हवी. अगं जेरी, ती आजीची गोदडी म्हणजे हे गवताचा प्रकार आहे. ती खरोखरची गोदडी का ग? काही पण डोकं डावती कुठे पण. जेरीचं डोकं अर्ध.
तुम्ही का बसले? हं?
अगं मी तुझ्या बरोबर नेहमीच असते. ही जेरी माझ्या मागं आली आणि आम्हाला राखणार हा टॉम. हे टॉमला हुसकून देतो.
खरंच काही बोलतो बछडे. खरं का रे टॉम? मला वाटलं तिघेचे तिघे आले असन माझ्याबरोबर फिरायला, हे बछड्याचं पाहून. अरे टॉम, चला मी तुम्हाला सोयाबीनच्या पिकामध्ये घेऊन आलेली आहे. आपल्या विहिरीकडची इकडची सोयाबीन आहे, बघा किती दाट झालेली आहे आणि यामध्ये पाय ठेवायची सुद्धा आहे ना आता भीती वाटते आणि किती उंची पण वाढलेली आहे. 2-3 दिवस हा रिमझिम पाऊस होता ना, त्यामध्ये ही एवढी सोयाबीन भरकन वाढून गेलेली आहे आणि बघा किती दाटसर दिसतंय. आणि इकडचं हे कांद्याचं पीक पण बघा यांचं, म्हणजे याच्यावरून कळून येईन की कांद्याचं पीक पण बघा हे किती असं मोठं झालेलं आहे, त्याची उंची पण. आता ही सर्व जी आहेत ना ही पेरलेली कांदे आणि हे मोठ्या भावाचं त्यांचं हे शेत. आणि इथून तिथून बघा याची उंची पण भरपूर वाढलेली आहे. त्याचबरोबर हे डाळिंब पण आणि हे आपल्या इकडची ही सोयाबीन, म्हणजे आता हे चाळीकडची ही सोयाबीन आहे. इकडं पण आता बरंचसं दाट दिसू राहिलेलं आहे. इकडचं पहिलं पातळ पातळ दिसत होतं. आणि हे आहे मोठ्या भावाचं त्यांचं. तर अशी दोन्ही बाजूनी दोन्ही अशी दाटसर दिसू राहिलेलं आहे 2-4 दिवसाच्या पावसानंतर. आणि हे माझं घर बघा, आता 6 वाजलेली आहे आणि ऊन पण आता येऊ राहिलेलं आहे. म्हणजे आज रिमझिम दिसत नाही आहे, आज आहे आता चक्क ऊनच येणार आहे बहुतेक. आणि तिकडं कलकलाट चालू आहे हा सगळा पक्ष्यांचा. कशावरून भांडणं करत असतात काय माहिती हे करकोशा पक्षी, नुसते कर कर असा आवाजच करत असतात. आणि इकडं यांचं काय चालू आहे?
टॉम बसलाय जेरीला राखण, त्याची बहीण आहे ना म्हणून. का रे टॉम, बरोबर ना? पण तू गेला का मी जेरीला ना बदडूनच काढणार आहे बघ. तू जा फक्त, नाही तर त्या देखतच बदलतो. मी घाबरतो का?
जेरे वगैरे, तुला एका शब्दात समजत का नाही मराठीत? हा, अरे बछड्या, हा थांब आता कुस्ती ये इकडं, मग सांगतो तुला. तू आला आमच्याकडं.
अरे कशाला भांडणं करता तुम्ही? जेरी जा बरं तिकडं. आणि काय रे बछड्या, काय नुसते भांडणच चालत आहे का तुमच्या?
अगं मी नाही भांडणं करत, हेच भांडणं करते. जाऊन जेरीला ते ना जरा फटकावणार आहे जरा धरून.
आता जसा श्रावण महिना येईन तसा ही पारिजातकाची फुलं भरगच्च आता सगळी जमिनीवर पसरताना दिसतील आणि ही सारी फुलं पेलून धरण्यास पारिजातक आता सज्ज झालेला आहे. बछड्या आज उपवास आहे. मग काय मियाव, उपवास आहे आज. आज मला उपवास आहे आणि तुझ्यासाठी आहे कालचा भात. तर जर उपवास नसता तर तो भात मला काय माहिती नव्हतं की रात्री हा भात वरण भात मी यासाठी ठेवला की सकाळी नाश्ता होईल. पण नंतर मी आकाकडे गेले आणि आकाला म्हटलं की आज काय रेसिपी बनवणार आहे आपल्या चॅनलवर दाखवायला. तर आका म्हणाले की आज कामिका एकादशी आहे. तर मग म्हटलं अरे च्या, म्हटलं मी तर माझ्या इथं भोपळा बनवायचा होता म्हणून मी काय केलं, एक चमचाभर हरभरा डाळ भिजत घातली होती. आता एक चमचाभर ती टाकली होती म्हणून बरं आहे, जर वाटीभर टाकली असती तर माझ्या जीवावर आलं असतं फेकायचं जे टाकायचं. आणि तसंही ते टाकलं ना तर ते चिमण्या वगैरे पक्ष्यांनी खाल्लं. आता राहिला आहे आता भात. याला भाताची अजिबात सवय नाही आहे, भात काही खात नाही. आणि दूध भात म्हटलं तर तोंड नाही लावणार, याला लागते फक्त चपाती आणि बोंबील किंवा दूध चपाती असं लागतं. तर मग मी म्हटलं की आता याला ना अशी सवय लावून द्या, दूध म्हणजे भातसुद्धा खाल्ला पाहिजे. तर त्याच्यासाठी आता तो भात आहे आणि वरण तर तो काही ऑलरेडी खाणार नाही आहे मला माहिती आहे. असं आहे, टॉम असला तर टॉम खाईल, बटाटे टॉमसुद्धा खातोय असं आहे. म्हणजे मी काल वरण भात आणि बटाट्याची भाजी केली होती संध्याकाळी आणि सकाळी गवारीच्या शेंगा केल्या होत्या, तुम्हाला दाखवलंच. आणि त्याच्यानंतर मग मी आकाकडनं आले, जवळजवळ 8 वाजता आले तिकडून आणि मग ही साबुदाणे भिजत घातले. आता याला 2 तास लागणार आहे आणि तसे तर ते याला 2 तास लागणार अजून. तोपर्यंत मग ही तयारी करून ठेवते, बघूया तयारी ही मी करून ठेवते.
तर असा काही हा गोंधळ झालेला होता. माझी एकादशी सुटता म्हणजे माझी एकादशी काय म्हणतात, मोडता मोडता वाचली. कामिका एकादशी माझी मोडता मोडता वाचली. चला आता मी बनवते, म्हणजे आता तयारी तर करून ठेवते. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मला शेंगा पुन्हा फोडावं लागणार आहे. एवढे शेंगदाणे होते माझे, डब्बा भरून ते इथपर्यंत आलेले. या दोन एकादशीनी इथून ते इथपर्यंत कधी खाली आणले शेंगदाणे कळलंच नाही. शेंगदाण्यामध्ये काहीच नाही आहे तसं, मग हे काय तरी पण एखादा जर खडा बिडा असला, टरपल असलं तर म्हटलं काढून घ्या, कारण काय ते टरपल दाताखाली काही आलं ना तर चावलं बी जात नाही, असं आहे ते. आता ह्याला घेते भाजून. आज लाईटीचा काही पत्ता नाही आहे, म्हणजे लाईट ऑलरेडी आहे. हे काय लाईट ऑलरेडी आहे, पण काही झालं इथं जी वायर आहे ती वायर आहे ना, ह्या बछड्याने उड्या मारून मारून तोडून ठेवलेली आहे. मी त्याला काळं पण टेप लावलेला होता, पण तरी पण तोडून ठेवलेली त्याने. असं नाही एका ठिकाणी नाही, दोन ठिकाणी असं केलेलं आहे. ही मेन वायर आहे, इथं सुद्धा तो आहे ना काय करतो, उड्या मारून मारून आहे ना त्यांनी हे केलं होतं, त्याला टेप लावला. इथं पण तसं डायरेक्ट याच्यामध्ये जाऊन बसतो आणि अशी शॉक बी लागायची त्यालासुद्धा, म्हणजे त्याला शॉक लागेल ही तर भीती असते, पण हे सगळं तोडून मोडून ठेवल्यानंतर ऐन वेळेला काय करणार असं. तर मग तिथं पण टेप लावला, पण तो टेप काही चिटकला नाही, असं पण झालं ते. आणि इथं पण कंडिशन अशीच झालेली आहे हिची पण. मग हे मी इथं लावलं होतं तर इथं असा जाळ पण झाला होता. मी सकाळी उद्योगच केला नाही, पण रात्रभर आहे ना लाईटच नव्हती बाहेरची चालू. आता मला आहे ना ते पुन्हा जोडावं लागेल वायरी.
तू काय बनवणार आहे?
भगरीचे धिरडे.
भगरीचे धिरडे करणार आहे का? हे औषधं का? अरे देवा.
2 महिन्याची.
हे तवा घासायला भारी ना. नको आता, बस झाले. माझ्याकडे पण आहे ना माझ्या औषधांचे. यांचे भगरीचे धिरडे आहे. चला, मी आता हे बनवते भगरीचे धिरडे. केल्यावर भारी दिसते ना?
हिरवानी दिसते.
हो, हे फक्त काळं, हे माझं पिंपलचं आहे बरं का. एक वांग, हो, काळं ते वांग बिंग नाही, पिंपल्समुळं झालेलं हे सगळं. एक असं पिंपल्स आहे पण इथं पण तसंच झालं आहे माझं. काय करावं आता, मला काही समजा ना. तर पाऊस आला, इतका तर ऊन पडलं होतं. <laughs> बछडा काय मागं मागे यायची गरज आहे का? आणि जेरीने तुला घाबरवलं ना? आपली लिलीची फुलं काल कळ्याच्या स्वरूपात होती, आता मस्तपैकी आलेली आहेत. याच्यात फुललंय चांगलं. आणि हे तिकडे लावलेलं आपण हे पुदिना. पुदिना कसा बसलाय बघूया. पुदिना अजून अजून फुलणार आहे. तशीच काल तर आलंय, अजून रुळायचं आहे त्याला याच्यात. रुळल्यानंतर मग तर असा फुलेन की बस. पाऊस येऊ राहिलाय सगळा. पाऊस चालू आहे इथं, झिम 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 झिम. मग अशी ऊन पडलं होतं चक्क. पावसाळ्यामध्ये घरात इतका कुबट वास वास येतो ना, त्यामुळं मी काय करते की तो वास जावा यासाठी सकाळी सकाळी हे सगळ्या खिडक्या तर उघड्याच करून ठेवते. आणि त्याच्यानंतर मग आता देवाला मी अगरबत्ती तर लावलीच आहे. आणि इकडं बघा, देवाला तर मी अगरबत्ती लावली, त्याच्यामुळे ह्या घरामध्ये मस्तपैकी असा दरवळ राहतो. आणि इथं आहे ना बाथरूमपाशी आहे ना, मग आणखीन मग कुबट कुबट वास येतो. मग हे इथं आहे ना, इथं एक मी अगरबत्ती लावून दिलेली बाथरूमजवळ, म्हणजे ही काय बाथरूम नाही आहे, ही मोरी आहे. तर या मोरीजवळ मी काय केलं इथं, म्हणजे कसं मोरीजवळ खूप असं ओलसरपणा राहतो आणि त्याच्यामुळं तिथून तर वास तर म्हणजे कुबट वास येतोच सगळ्या भिंतींना वगैरे असा घरातून असं येतो. तर इथंसुद्धा मी काय केलं, ह्या मोरीपाशी जवळजवळ म्हणजे हांड्याच्याच खाली <laughs> अगरबत्ती लावून दिली आहे. आणि रोज माझ्या अगरबत्त्या जवळजवळ 15 दिवस, म्हणजे जसा पाऊस सारखा सतत चालू आहे ना आता 4-5 दिवसापासून, तर दोन दोन अगरबत्त्या म्हणजे चालू आहे, इकडे एक आणि तिकडे एक, संध्याकाळी पण सुद्धा इकडे एक आणि तिकडे एक. तर मग घर जरा थोडंसं चांगलं राहतं.
आता हे करते मी याचं काम. याचं काय नाही, फक्त वायर जोडायची आणि टेपनी जोडून द्यायचं आहे आणि बघायचं आहे काय प्रॉब्लेम झालेला आहे. ते तोडावंच लागणार आहे मला. बछडा काहीतरी वरती भक्ष्य शोधत असतो आणि ते शोधता शोधता काय होतं की त्या वायरी ना नेहमी अशा तुटल्या जातात. आता एकदा असं झालं होतं, पुन्हा आता असंच झालं, त्यामुळे पुन्हा जोडायची वेळ येते. आता मी काय केलं, मेन स्विच आहे ना, ते मेन स्विच काढून ठेवलं आणि मग हे काम करू राहिलेले आहे आणि पायामध्ये चप्पल पण घातलेली आहे आणि मग माझं हे सर्व जोडाजोडीचं काम चालू आहे. तर इकडे ही मेन स्विच काढलेलं होतं, आता ही लावून दिलेलं आहे आम्ही. आणि त्याच्यानंतर आता पाहते की चालू झालेलं आहे की नाही, लाईट तर झाली आहे.
कोकिळ आले, कोकिळ आला, कोकिळ आला.
तेव्हा कसं चालू केल्यावर बंद केलं आणि मी कू कू केलं लगेच. काही खायला नाही त्यांना आहे ना, आता खायला जे आहे ना कढीपत्त्याच्या बिया खात ते असे, म्हणून बसलाय तो कढीपत्त्याच्या झाडावर. चला जाऊ द्या, तिची कू कू ऐकायला तर भेटली या करकोशापेक्षा. हे करकोशला क कर क भांडत राहतात, नुसते भांडत राहतात, त्यांच्या त्यांच्यामध्ये सुद्धा भांडणं चालू राहतात. चला आता घेते खिचडी परतून आणि चांगली भिजली आहे आता. चला आता माझी खिचडी गरम करून झालेली आहे, म्हणजे परतून पण झालेली, म्हणजे ऑलरेडी खिचडीच झालेली आहे. बंद करते. आणि बछड्याने नुसतं भात आणि दूध सध्या थोडा थोडासा खाल्ला आहे, पण संध्याकाळपर्यंत तो संपवून टाकेन. चला आपण दर्शनाला आलेलो आहे. जय हनुमान, जय गणपती देवा. ते दिवशी देवशयनी आषाढी एकादशीला यायचं जमलं नाही, म्हटलं आज तरी जाऊन यावं आणि दर्शन घेऊन यावं. तर म्हटलं पहिल्यांदा आपण गावातले जेवढे देव आहे त्यांचं दर्शन करा आणि घरात आल्यानंतर विष्णूची पूजा करा. तर चला म्हटलं विठ्ठल रखुमाईचं पण दर्शन घ्यावा आणि विठ्ठलाचे दर्शन घ्यावं, म्हणजे सगळ्याच देवांचं दर्शन घेऊन मग घरी जावा. तर त्याच्यासाठी मग मी खिचडी परतली आणि दर्शन घ्यायला आली आणि मग त्यानंतर म्हटलं की घरी जाऊन मग खिचडी वगैरे म्हणजे फराळाचं आहे ते खावा. तर चला माझ्याबरोबर तुम्ही पण दर्शन घ्या न विठू रखुमाईचं. हो हो, नाही नाही, चालेल. आता वाजली आहे 4 आणि सकाळचं जेवढा साज केलेला होता तेवढा उतरून टाकला आणि शेताच्या कामामध्ये आलेली आहे मी. मला काढायचं आहे इतकं हे इकडचं गवत कडेकडेचं. तर मी किती म्हणजे 2-3 दिवस म्हणजे Vlog पडत नव्हते, पण मी हे एवढं गवत काढत होते हे इकडचं सगळं कडेचं. आता हे कडेकडेचं तर सगळं काढलेलं होतं, हे इथपर्यंत काढलेलं होतं. आता इथून म्हणजे मी इथून सुरुवात केली होती आणि तसं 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 ते तिथपर्यंत चाललं आहे माझं. कसं आहे आता तुम्ही म्हणाल वाट्यानी तर दिलेलं आहे आणि मग करायचं काय, तर वाटेवाले काय करतात, फक्त आतलं आतलं काढतात, मग हे कडेकडेचं बांधाचं काढत नाही. आणि मग हेच कॅनपाट आहे ना पूर्ण आतमध्ये पसरू राहिलेलं आहे. तर एकटीच आहे मी, आता फिरतीये नेहमीप्रमाणे. तिथं फिरतं राहतं. तिकडे एक बसेले, तिकडे तिकडे एक बसेले आणि काका येतात कधी काढायला. मी माझी माझी काढते, कोणाची वाट नाही पाहत. काढायचं आहे ना, मी सगळं हातानेच काढत होते बरं का, म्हणजे खुरपेने घेऊन काढत होते. पण आता काय आलं, हे खुरपेने काढायचं म्हटलं ना तर म्हटलं बघू आता हे यांनी जमतंय का. हो जमतंय.
तर हे कारणी लागलेलं आहे. आता यांनी मी सर्व जे आहे ना ते गवत काढते. हे सर्व मी खुरपेने काढलं सगळं, मी लक्षात नाही आलं. आणि आता मी सकाळी विचार केला, उघडं असा दबण्यापेक्षा हे असं काढलेलं बरं आहे, तर पटकन होईल. हे काढण्याचा उद्देश नंबर 1, कारण हे गवत जे आहेत ना केनपाट सरळ असं चालत जाते फार, मग ते एक वाढणार तर नाही. नंबर 2, काका काय करतात तिथून मधूनच कुदतात पाणी आणायला, ते सॉरी काका काय करतात मधूनच कुदतात तिकडं ते मोटर जी आहेत ना ती चालू करायला. आणि त्यांना एवढं म्हणजे इथून जायचं वळसा घालायचं त्यांना येते जीवावर. तर मग हा शॉर्टकट त्यांच्यासाठी एक छान होईल, कारण इथून मी सगळं जर गवत काढलं ना तर डायरेक्ट इथून असं बरोबर जाते. आणि ते तिथं इतकं सोयाबीन वाढलं आहे. आणि हे एक म्हणजे चांगलं आहे. आता चला हे एक असं कडेकडेचं सगळं काढून घ्यायचं. आणि माझं बछडं आलं आहे, माझ्या बछड्याने दूध पिलं, मस्त बोंबील खाल्लं. त्याला कळालं नाही आज उपवास आहे तर बोंबील नाही खायचं, तर त्यांनी काय केलं, ते हे दोन दोन आता आषाढ महिना लागणार आहे तसे बोंबलाचं काय आता मग उपयोग नाही, पण त्याला आहे उपयोग. पण असं एवढं मोठं मासोळीचं एक बोंबील आणि दोन बोंबील असे दोन बोंबील दोन मासोळी असतात ना सुकेल सुकेल, ते त्यांनी खाल्ले. त्याच्यानंतर दूध पिलं चांगलं 2 प्लेट भरून. आणि मग एवढा ग्लास जर आणते ना भरून तिकडून, तर तो एवढं एवढंच राहिलं आहे दूध सकाळच्याला. संध्याकाळी आता पाहू आता दूध त्यांनी भात खाल्लं तर ठीक. आता सोयाबीनमध्ये किती गवत झालं ना तरी आतमध्ये जाता येणार नाही, का बरं? तर बघा आता सोयाबीनला आहे ना फुलं यायला लागलेली आणि मग हे असं गवत काढताना काय होतं, मग ही फुलं गळली जातात आणि ह्या फुलांमध्येच फळ आहे की नाही सोयाबीनचे शेंगा, त्याच्यामुळं आतमध्ये काही जाता येणार नाही. जेवढं कडेकडेने मला काढायचं आहे तेवढं काढू राहिले आणि यायला जायला जागा पण होईल आणि जाणार नाहीत ते इथपर्यंत झालेलं आहे. आणि हे पहा, हे वरून असं घरटं पडलेलं आहे बघा वरून. कोणाचं घरटं आहे काय माहिती, चिमणीचं तर घरटं आहे असेल बहुतेक. काय मस्त आहे ना, मऊ मऊ पूर्ण आतमध्ये, किती सुंदर. कुठून पडलं असं वरून पडलेलं आहे, अगदी छोटं छोटंसं आहे हे घरटं. काय करावं, घरात न्यावा का काय करावं समजा ना मला, पण काय करणार आहे, नेऊन तरी काय करू.
तर राहू द्या, काय करायचं आहे मला. इथं पडेल होतं तर इथंच ठेवा. वाटलं तर आता हात लावला तर वास पण आला असेल, तर वरून पडलेला असेल कुठं तरी असेल ते झाडाला. एवढं झाडावर कसं काय असणार आहे? तर ते उडत उडत तर नसेल आलं इकडं. किती छान, वाव, मस्त असे घरटं असतं. हे चिमणीचं आहे का काय काय माहिती. बघा साची शौर्य बघा कसे असतात छोटे छोटे घरटं. Nest, NEST, nest. जाते बाई, इथं होतं तिथंच ठेवा. चला हे इथून तर ह्या तिथपर्यंत माझं काम झालेलं आहे. तेवढं गवत काढलं, एवढा पट्टा इथून असा तिथपर्यंत. आता हा राहिला आहे एवढासा भाग, आता हा काढायचा आहे, तर ते उद्या बघू. हां, एवढं सामान आणलं होतं ते जास्त काम यांनीच केलं, यांनीच केलं काम जास्त. चला संध्याकाळ झाली आहे, म्हणजे 7 वाजले आणि दिवे लावण्याची वेळ झालेली आहे. आज कामिका एकादशी आहे म्हणून विष्णूची पूजा. तिथं मी हे मांडलेलं आहे, तुळशीची पानं वगैरे वाहिलेली आहे आणि तो तुपाचा दिवा लावून मी आता स्तोत्र वगैरे मोबाईलवरूनच ऐकणार आहे, मोबाईलवरूनच म्हणणार आहे. भगवान विष्णूंची मी पूजा केली तिकडून आल्यानंतर आणि तुळशी पत्र वगैरे वाहिलेली आहे, मंजिरी वगैरे असतात ते सर्व वाहिलेले आहे. त्याचबरोबर लक्ष्मीची पण पूजा केलेली आहे आणि आता तुपाचा दिवा लावून स्तोत्र वगैरे काय असेल ते आता मोबाईलमधून ऐकत ऐकत म्हणणार आहे. साधीसुधी अशी माझी पूजा पूर्ण झालेली आहे. तुळशीची पण पूजा केलेली आहे, अगरबत्ती दिवा लावलेला, हळदी कुंकू वाहिलं. चला मंडळींनो, सकाळ सकाळपासून ते रात्रीपर्यंतचा आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन Vlogमध्ये. तोपर्यंत बाय बाय.